हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. झालं आहे असं का आता आजपासून मी तुम्हाला सांगणार आहे का माझा नवरा माझ्यावर किती अत्याचार करतो आणि माझा नवरा माझ्यासंग कसं वागतो. तर पहा ना, तर ही प्रत्येक घराचीच कहाणी असते. काही महिला असतात सांगत नाही आपली स्टोरी आणि काही महिला असतात सांगून देतात बाबा आपल्यावर काय घडतं, आपल्यासोबत काय नाही घडत, सगळं सांगून देतात. पण मी असा विचार करत होते का कशाला सांगायचं ना तुम्हाला, उगाच आपल्या घरचं सांगून काय फायदा, म्हणून मी म्हणत होते नको सांगायला. पण आता मला अजिबात सहन होत नाही. माझा नवरा खूप मला मारतो, मला खूप खूप मला शिव्या देतो, म्हणून मला आता अजिबात सहन नाही होत. तर मी आता अन्यायाविरुद्ध आवाज उठवणार आहे, म्हणून मी आता तुम्हाला प्रत्येक गोष्ट माझी सांगत राहणार आहे, माझ्यासोबत काय घडते काय नाही घडत, तर हे सगळं सांगणार आहे. तर आज आज आजचं सांगते आज काय घडलं माझ्यासोबत. तर माझा नवरा माझ्या अकाउंटमध्ये एकही रुपया ठेवत नाही, कारण त्याला माहिती आहे हिच्याकडे पैसे असले का ते म्हणतं तू लगेच तुझ्या ते पैसे कोणाला तरी देत असेल, असं माझ्यावर संशय घेते. तर आता माझ्या अकाउंटमध्ये पैसे असले तर मी कोणाला देईन ना, कोणती मुलगी देते कोणाला? तर मी तर माझ्या भावांना पण आता देत नाही, कोणालाच देत नाही. दिले तर माझ्या मुलीला देते, कारण की मुलगी तिकडे आणि मुलगी माझ्या माहेरी आहे, म्हणून तिला तिच्या खर्चासाठी तर आपल्याला पैसे द्यावेच लागणार ना, का तिचा खर्च पण माझाच भाऊ उचलणार का? तर आत्तापर्यंत तर तिच्या शाळेची फी वगैरेही माझ्या नवऱ्याने दिली नाही आहे. तर आता तिची फीसुद्धा माझ्या भावानेच भरली आहे आणि तिला फक्त खर्चाला मी पैसे देते. तर माझा नवरा मला म्हणतोय तू पैसे खर्च करून टाकती म्हणून तुझ्या माझ्या अकाउंट एक एक रुपयेसुद्धा ठेवत नाही. तर असा नवरा असतो का अकाउंटमध्ये एकसुद्धा रुपये नसतो माझ्या. आता सकाळीच मी माझ्या बहिणीकडून पाच हजार घेतले, तिला म्हणलं दे गं माझ्याकडं पैसे नाही आहे, देईन तुला नंतर. तर माझ्या बहिणीने मला पाच रुपये टाकवलं, पाच हजार पाठवलेत माझ्या अकाउंटला. आता बघा संध्याकाळ झाली, सकाळ आज संध्याकाळी तर माहीत होईल माझ्या नवऱ्याला काहीच्या अकाउंटमध्ये पैसे आलेत, बहिणीने पाठवलं तर उद्या लगेच घेईन. तर हाच माझ्यावर अन्याय होतोय. माझा नवरा माझ्याकडे एक रुपया नाही ठेवत. आणि मला विचारलं तर मी विचारलं तर कशाला माझे पैसे घेतात, म्हणतात तुला काय करायचं आहे. तर माझं माझ्याकडे क्रेडिट कार्ड आहे, ए टी एम कार्ड आहे, सगळं माझा नवरा घेतो. माझ्यावर किती अन्याय होतो माहिती आहे का मित्रांनो तुम्हाला? असं वाटतंय मला इथून पळून जावा, पण कुठं जाऊ?